कोण हॉटेल बागी श्रीचे बोलताय का बिल्ला हॉटेल बागी श्रीचे बोलताय का हो हो बोला कुठं म्हणतोय वडवणी बीड बीड पसली वडवणी हो माहिती का नाही नाही माहित नाही बीड पासून खाली परिवर्जन आपला परिवर्जन आता रोड कडे जाते किलोमीटर बीड पासून किती तारखेला आहे दहा तारखेला आहे दहा तारखेला हो बर बर किती कसं काय तुमचं तो था था। आ, मी तुम्हाला नंबर देतो त्यांना बोला मला माहित नसते काय मी देतो नंबर मॅनेजर बोलताय का हॉटेल बागेश्रीचे हा बोला ना आपल्याला दहा तारखेला ता, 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 कुठ बीड पासून एकतीस किलोमीटर खाली इकडे वडवणी रोडला तालुका पा बीड पासून एकतीस किलोमीटर हा तीस किलोमीटर कधी करायचं उद्घाटन दहा तारखेला येणार आहे वार कोणता येतो वार कोणता येतो बुधवारी गुरुवार गुरुवार येतो का हो ठीक आहे रविवार मंगळवार शुक्रवार काही त्यांची फी असते किती हा लोकल बघ सत्तर ते ऐंशी हजार फी असते हा सर जास्त होईल कि गुरुवारी तुम्हाला सांगतो मी एक आष्टी कड असला पंची कड बरं त्यांच्या पण सत्तर हजार रुपये कमी होणार सांगतो त्यांच्यासमोर दोन गाड्या सोळा माणसं त्यांच्या सगळं बर दोन गाड्या चार बाहेर गाड्या दोन ड्रायव्हर असते आम्ही द्यायचे का ते आणणार नाही त्यांची ते तर कसं आधी ऍडव्हान्स काय द्यावं लागते का सगळे नंतर द्यावं लागते नाही नाही आजूबा तुम्ही आपलं सतरा हजार साठ हजार तुम्हाला आजवर सोळा लागते दहा हजार आल्यानंतर बरं बरं ते काय काय करणार इथं आल्यानंतर आमचा व्हिडिओ काढणार का तुमच्या तुमचा व्हिडिओ तुमच्या आयडीवर बी टाकू तुम्ही तुमच्या आयडीवर टाकू शकता तुमची आयडी वेगळी काय असेल तुमची तुमची जी काय आहे क्वालिटी कोणत्या खाऊन बघणार सांगणार सगळ्याला की असं आहे तसं आहे तुमच्या जेवढ्या जी तुम्ही आयटम म्हणले आहे त्या व्हिडिओ मध्ये सगळ्याची चव घेणार त्यानंतर सांगणार की बाबा एक नंबर लागलं ती एक नंबर लागलं सगळं आता तुम्ही बोलले म्हणजे सगळे एक नंबर म्हणावं लागत असं का हा तुमचा ऍड्रेस सांगणार की बाबा तुम्ही कुठल्या लोकेशन घेतो तुमचं चालू आहे बर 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 आणि बरं काय असते का दिवसा ठेवा का संध्याकाळी ठेवावं का तस काय नसते तसं काय विषय तुमचं टायमिंग वर असतं फक्त फक्त आम्हाला काय म्हणते काम टायमिंग करायचं बारा तसा टायमिंग करावा तुमचा बरं बरं बर इथं काय बारायचे ना आम्हाला नऊ साडे नऊ काय बर इथं काय तुम्हाला रूम वगैरे करून द्यावा लागते काय ना रूम द्यायची गरज नाही ना काय नाही या टायमा तुमचा कार्यक्रम आहे आयका नाही नाही जुना हाय आमचं वडापावचं छोट आहे पण आम्हाला आता मिसळचं मोठं टाकायचं मोठं मोठे चांगल्या एरियामध्ये मस्त असतं परततले आहे का टाकायचं आहे आ नाही काम चालू त्याचं चा, पण दहा तारखेला उद्घाटन आहे असं एकदम त्याच्या टाइमिंग ठरवा हां काय उद्घाटन टाइम बर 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 टायमिंग तुम्ही ठेवलंय आहे का असं की ह्या टायमाला उत्साहन करायचं संध्याकाळी सहा वाजता जमन का जमत आहे फक्त काय आहे मिसळ मध्ये आयटम एक पण जरा आवाज द्यायला एक मिनिट गाडी थांबव काय करा तुझी आहे का तुमची जे हे आहे ना तुमचं म्हणजे काय तुमचं जे आयटम आहे तुम्ही ठेवलेला मिसळ पावला हो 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 तेवढा आयटम तुम्ही ऑलरेडी बनवून म्हणजे एक मध्ये बरं बरं बर ज्या टायमाला आपण आत म्हणजे जातो तुमच्या मध्ये त्या टायमाला त्या आयटमचं सगळं म्हणजे त्यांची ते आम्ही बोलतो बरं बाकीचं तेवढं तुमचा आयटम आहे तेवढं ठेवा म्हणठवा बरं तुम्ही पण येणार का सोबत हो सगळी आम्ही सांग असतो सोळा माणसं असते सगळी दोन गाड्या सोळा माणसं सर तुमचं नाव काय आकाश उकिर्डे बरं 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 बर आणि मडके आपल्या हॉटेल बर त्यांचं जावं हे बोलतो बर बर आणि ती सोळा माणसं त्यांचं काही जेवण वगैरे काही काय नाही जेवण नाही काय नाही बरं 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 बर बर चालतंय मी काय करतो तुमचा नंबर सेव्ह करून घेतो तुम्हाला एक एक दोन दिवसांनी आधी तुम्हाला कळू येतो जर बोलायचं असेल तर हो आम्ही नगरला जाणारच हो आम्ही म्हणजे कडास्ट जाणार आहोत मराठी माणूस आहे काही कमी करावं करू कमी जास्त आम्ही व्यापास कमी करता त्याचा विषय नाही काय तुमचं फिक्स करा मराठी माणूस पुढे गेला आम्हाला आहे ओके सर काय माहिती का आम्ही नवीन चालू करायला हो एक नंबर त्यांची तुम्ही एकदा बघा त्यांची सगळे ऍड जेवढ्या पोस्ट टाकले आतापर्यंत दोन तीन मिलियनच्या खाली कोण कोणतीच ऍड पूर्ण दोन तीन मिलियनच्या पुढे हाय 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 सध्या ते मार्केटमध्ये त्यांची एक ऍड पडली तुमचं शंभर टक्के माझ्याकडे लिहून घ्या माझा नंबर लिहून ठेवा नाही नंबर दादा गेली शंभर शंभर टक्के त्यांच्या बरं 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 चालतंय आपलं हे कुठे भागीश्री कुठे हॉटेल तुळजापूर पासून दोन किलोमीटर तुळजापूरपासून चालतंय आम्ही जर तिकडे आलो नाही दोन चार दिवसांसमोर हो होती ना होती तुम्ही हॉटेल असतो का हो हो मालक होईल का भेट सगळ्या सांग होते बरं बरं मी इथून निघायचं नाही तुम्हाला फोन करेल माझा नंबर सेव्ह करून ठेवा हॉटेल भागीश्री मॅनेजर म्हणून बर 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 ठीक आहे